नमस्कार विद्यार्थ्यांनो, इयत्ता सहावी मराठीचा सातवा धडा आपले परमवीर याचा स्वाध्याय आपण इथे सोडवतोय आणि या धड्याचा उपक्रम आणि प्रकल्प दोन्ही मी तुम्हाला इथे सोडून दिलेले आहेत, त्यामुळे तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघा, याप्रमाणे प्रश्नांची उत्तरं लिहा म्हणजे तुमचा अभ्यास अधिक चांगला होईल. माझं नाव आहे सपना टीचर, मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून तुमच्यासाठी हा व्हिडिओ तयार करते आहे. नवीन असेल चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न एक, दोन तीन वाक्यात उत्तर लिहा. फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखॉ सावध का होते? उत्तर, चौदा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी शत्रूची सहा सेबर जेट विमाने श्रीनगर हवाई क्षेत्राकडे हल्ला करण्यासाठी झेपावली, म्हणून तेथे नियुक्तीवर असणारे फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखॉ सावध होते. आ फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखॉंना उड्डाण करण्यात कोणती अडचण होती? उत्तरे, चौदा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी शत्रूंनी श्रीनगर हवाई क्षेत्राकडे हल्ला केला होता. तिथे नियुक्त असणाऱ्या फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखॉ सावध होते, पण धावपट्टीवर अचानक उडालेल्या धुराळ्यामुळे निर्मलजीत यांना धावपट्टी दिसत नव्हती. फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखॉंना उड्डाण करण्यात ही अडचण होती. ई निर्मलजीत सेखॉंनी निकराची लढाई चालू का ठेवली? तर उत्तर आहे, निर्मलजीत सेखॉंना श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्र वाचवायचे होते. शत्रूची विमाने माथ्यावर घोंगावत होती, गोळ्यांच्या फैरी झाडत होत्या, तरीही निर्मलजीत सेखॉ प्राणाची पर्वा न करता हल्लेखोर सेबर जेट विमानांचा प्रतिकार जोमाने करत होते. जमिनीपासून फार थोड्या उंचीवर शत्रूच्या अधिक शक्तिशाली विमानांनी वेढले असतानाही त्यांनी निकराची लढाई चालू ठेवली. ई निर्मलजीत सेखॉंनी श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्राचा बचाव कसा केला? उत्तर, फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत यांनी शत्रूच्या दोन सेबर जेट विमानांचा अचूक वेध घेतला. शत्रू संख्येने जास्त असूनही निर्मलजीतांच्या या धाडसी हल्ल्याला पाठ दाखवून पळून गेले. अशा रीतीने निर्मलजीत सेखॉंनी श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्राचा बचाव केला. उ दधीची ऋषींनी लोककल्याणासाठी कोणता योग केला? उत्तर, दधीची ऋषींनी लोकांच्या कल्याणासाठी स्वतःच आपल्या प्राणांची आहुती दिली आणि अस्थींचे दान केले. केवळ यामुळे सगळे पाणी पळवून नेणाऱ्या राक्षसांचे निर्दालन झाले. प्रश्न दोन, फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखॉ हे शत्रूशी धैर्याने लढले, त्याचे पाच सहा वाक्यात वर्णन करा. उत्तर, शत्रूची सेबर जेट विमाने माथ्यावर अगदी खालून घोंगावू लागली होती, गोळ्यांच्या फैरी झडत होत्या, तरी प्राणाची पर्वा न करता फ्लाइंग ऑफिसर सेखॉने नॅट विमान क्षणार्धात वर झेपावले. जेट विमान म्हणायचे चुकून झाले ते मिस्टेक. त्यांनी हल्लेखोर सेबर जेट विमानांचा प्रतिकार जोमाने सुरू केला. पाहता पाहता दोन विमानांचा त्यांनी अचूक वेध घेतला. जमिनीपासून फार थोड्या उंचीवर शत्रूच्या अधिक शक्तिशाली विमानांनी वेढले असताना निकराची लढाई त्यांनी चालूच ठेवली. शत्रू संख्येने जास्त असूनही त्यांच्या धाडसी हल्ल्याला पाठ दाखवून पळून गेले. त्यामुळे श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्र बचावले.
प्रश्न तीन, परमवीर चक्रधारकांची माहिती वाचून आपल्याला कोणती प्रेरणा स्फूर्ती मिळते? तर उत्तर आहे, आपण केवळ स्वतःसाठी नव्हे तर देशासाठी जगलो पाहिजे. यात आपल्याला मृत्यू आला तरी ते आपले भाग्य होय. देशासाठी कोणत्याही संकटाला आपण निर्भयपणे सामोरे गेलो पाहिजे. परमवीर धारकांची माहिती वाचून आपल्याला ही प्रेरणा व स्फूर्ती मिळते. प्रश्न चौथा आहे, आपले परमवीर व दधीची ऋषी यांच्यात तुम्हाला कोणते साम्य आढळते? उत्तर आहे, दधीची ऋषींनी लोककल्याणासाठी स्वतःचे बलिदान केले किंवा दिले. दधीची ऋषींच्या अस्थिमुळे इंद्रप्रजाला सामर्थ्य मिळाले. तसेच त्या परमवीरांकडून, त्यांच्या शौर्यातून, त्यांच्या अत्युच्च अशा बलिदानातून भारतीय सेनेला अमोघ सामर्थ्य मिळते. आपले परमवीर व दधीची ऋषी यांच्यात आम्हाला हे साम्य आढळते. प्रश्न पाचवा आहे, परमवीर चक्राची माहिती खालील मुद्द्यानुसार लिहायची आहे. तर पहिला मुद्दा धातू कांस्य आहे, कापडी पट्टीचा रंग गडद जांभळा, पदकाची दर्शनी बाजू आहे मधोमध भारताचे राष्ट्रीय बोधचिन्ह, पदकाची मागची बाजू आहे परमवीर शब्द गोलाकार कोरलेले, पदकावरील कोरलेले शब्द आहे परमवीर चक्र, भाषा आहे इंग्रजी व हिंदी, पुष्प आहे दोन कमलपुष्पे. प्रश्न सहावा आहे, परमवीर चक्र पदकाचे डिझाईन तयार करणाऱ्या सावित्रीबाई खानोलकर यांची सहा सात वाक्यात माहिती लिहा. उत्तर आहे, सावित्रीबाई खानोलकर या मूळच्या युरोपियन, परंतु भारतीय सेनेतील एका अधिकारी विक्रम खानोलकर यांच्याशी विवाह करून त्या भारतात आल्या. या देशावर त्यांचे प्रचंड प्रेम होते. त्यांनी भारतीय नागरिकत्व घेतले. शिवाय भारतातील कला परंपरांचाही खूप अभ्यास केला. मराठी, संस्कृत, हिंदी या भाषा त्या अस्खलितपणे बोलत असत. खेळूया शब्दांशी. खालील शब्दसमूह व वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करायचा आहे. घोंगावणे, समुद्रावर वादळ घोंगावले. झेपावणे, वाघ अचानक शिकार करण्यासाठी हरणावर झेपावले. वेध घेणे, रडार यंत्र विमानांचा अचूक वेध घेते. वेढणे, शत्रूंनी किल्ला पूर्णपणे वेढला म्हणून सैनिकांनी बाहेर पडणे अशक्य झाले. समानार्थी शब्द लिहायचे आहेत. सावध, जागरूक, सतर्क, लढाई, युद्ध, संग्राम, प्रत्यक्ष, खरा, साक्षात आणि शत्रू, वैरी किंवा दुश्मन. उपक्रम दिलेला आहे. परमवीर चक्र मिळालेल्या एकवीस महान परमवीरांच्या नावाचा तक्ता करा, वर्गात लावा. चला आपण हा उपक्रम करूया. तर आता इथे ही पहिल्या पानावर अकरा लोकांची नावं आहे. तर यांची पूर्ण माहिती, युद्ध कारवाई, तारीख, तर तुम्ही उपक्रम तुमच्या वर्गात लावू शकता. मेजर सोमनाथ शर्मा, नायब सुभेदार जादूनाथ सिंग, सेकंड लेफ्टनंट राम रघुवीर राणे, चार कंपनी क्वार्टर मास्टर हवालदार अब्दुल हमीद, लान्स नायक Karam Singh, captain Vikram Batra, major D Shaitan Singh, Nayab Subedar ना Bana Singh, major Hoshiyar Singh, flying officer Nirmaljit Singh Sekhon, Subedar Yogendra Singh Yadav, Grenadier Yogendra Singh Yadav, major Rakesh Singh Adhikari, Havildar Veer Abdul Hamid, lieutenant colonel D S Shaitan Singh, captain Gurbachan Singh, ना Subedar Sanjay Kumar, captain Vikram Batra, major Harish Singh, major Kuldeep Singh Chandanpuri, Naib Subedar Banat Singh. So अशा प्रकारे आपण एकवीस महान लोकांची नावं घेतलेली आहे ज्यांच्याबद्दल व्यवस्थित माहिती दिली. तुम्ही वर्गात नक्की लावा. आणि हे आहे परमवीर चक्राचं चित्र जे तुम्ही काढायचा प्रयत्न करा नक्की. आता प्रकल्प जो दिला त्या प्रकल्पामध्ये आपल्याला बेसिकली काय सांगितलं आहे बघूयात आपण. प्रकल्पात सांगितलं की तुम्ही आंतरजालावरून म्हणजे इंटरनेटवरून परमवीरांची चित्र मिळवायची, चित्र नाव पाच सहा वाक्य त्यांची माहिती लिहायची, ओके नाही. तर वहीमध्ये तुम्ही अशा प्रकारे करू शकता हे सांगण्यासाठी मी दाखवलं की जसं मेजर सोमनाथ शर्मा, तर मेजर सोमनाथ शर्मा यांचं चित्र इथंच शेजारी दिलं आहे. युद्ध काश्मीर ऑपरेशन एकोणीसशे सत्तेचाळीस, पराक्रमी त्यांच्या कंपनीला कमी शस्त्रास्त्रासह अतिशय कठीण परिस्थितीत लढायचे होते. ते गंभीर जखमी होऊनही अखेरपर्यंत लढत राहिले. त्यांच्या बलिदानामुळे श्रीनगरला वाचवण्यात यश आले आणि सन्माने भारताचे पहिले परमवीर चक्र विजेते. सो यांना नमन करून आपण आता पुढे जाऊयात. आता समजून घेऊयामध्ये आहे खूप महत्त्वाचं व्याकरण आधारित खालील वाक्य वाचा बरं का. जो लवकर उठतो तो निरोगी राहतो. जिला तालबद्ध उड्या मारता येतात तिला लेझिम संघात सहभाग घेता येईल. वरील वाक्यात जो, तो, जिला, तिला हे संबंधी सर्वनाम आहेत, लक्षात ठेवायचा. आता खालील वाक्यातील संबंधी सर्वनाम अधोरेखित करायची आपण. ज्यांनी बचत केली त्यांनी आपले भविष्य सुरक्षित केले. यामध्ये ज्यांनी हे संबंधी सर्वनामे, त्यांनी हे सुद्धा संबंधी सर्वनामे. ज्याला खुंटा वारसा खेळता येतो याच्यामध्ये ज्याला हे संबंधी सर्वनामे, त्याला हे संबंधी सर्वनाम आहे. मध्ये जे हे संबंधी सर्वनामे आणि ते हे संबंधी सर्वनामे. खूप सोपं असा प्रश्न आला, तुम्ही उत्तर आरामात लिहू शकता. आता इथे बघा तुम्हाला खालील वाक्याचे अधोरेखित केलेले सर्वनामं पाहायची आहेत. आता ह्या सगळ्यामध्ये हा, ही, हे, तो, ती हे दर्शक सर्वनाम आहेत. कसे दर्शक? हा, ही, हे या शब्दांनी जवळची, तर तो, ती, ते या शब्दांनी दूरची वस्तू कळते. म्हणजे तुम्हाला सर्वनाम बोलल्यावर कळतं अरे हे जवळ आहे का लांब आहे, जसं धिस आणि दॅटमध्ये कळतं तसं. तर कोणी काय म्हणाला या प्रश्नार्थक सर्वनाम आहे, कारण याच्यात प्रश्न विचारतो ना. सो कळलं का तुम्हाला संबंधी सर्वनाम, दर्शक सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम? तर खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला यामध्ये कळाली आहे. आता वाचायला सांगितले अनेक खेडी, गावे आणि शहर या सर्वांचा मिळून देश बनतो. देशाला निश्चित सीमारेषा असते. या सीमारेषेच्या आत राहणारे लोक त्या देशाचे रहिवासी असतात. भारताच्या सीमारेषेत राहणारे आपण सर्व भारतीय म्हणून ओळखले जातो. राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत व राजमुद्रा ही आपली राष्ट्रीय प्रतीके आहेत. आपल्या राष्ट्रध्वजात तीन रंग आहेत. हे तीनही रंग आपल्याला एक निश्चित संदेश देतात.
जन गण मन हे आपले राष्ट्रगीत आहे. त्यात भारतातील विविध प्रदेश, नद्या, पर्वत यांचे वर्णन केले. राष्ट्रगीताचा आदर करणं हे आपलं कर्तव्य आहे. सारनाथ येथील अशोक स्तंभाच्या आधारे भारताची राजमुद्रा तयार करण्यात आली आहे. राजमुद्रेतील सिंहाच्या चित्राखाली सत्यमेव जयते हे वचन आहे. सर्व नाणी, नोटा, शासकीय पत्रे यावर ही राजमुद्रा असते. राष्ट्राबद्दलचे प्रेम प्रतीकामधून व्यक्त होते. राष्ट्रीय प्रतीकांमुळे एकात्मतेची भावना दृढ होते. भारतामधील ऐक्यभाव देशाच्या प्रगतीला हातभार लावतो. यासोबत आपण या धड्याचे सर्व प्रश्नांची उत्तरे इथे सोडवली आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपले आशीर्वाद आमच्यासोबत राहू द्या. धन्यवाद.